हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर आज बघा मी का कोणती रेसिपी बनवणार आहे. तुम्हाला वाटत असेल की बाबा हे काय, हे मॅगी आहे किंवा नूडल्स आहेत आणि आता ही रेसिपी बनवणार आहे. तर आता मी जरा डिफरंट पद्धतीने ही रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी बघा मी हे घेतलं आहे, कोबू घेतला आहे, टोमॅटो, कांदा एक आडवा चिरून घेतला आहे आणि एक असा क्यूब्समध्ये का कट केलेला आहे. तर ते क्यूब्समधला मी जरा दुसऱ्या ह्यासाठी वापरणार आहे. तर तुम्ही म्हणताल कढई, आता ही कढई मी खूप घासाय घासते घासायचा प्रयत्न करते पण ती काय व्यवस्थित निघत नाही आहे. बघू आता जेव्हा निघेल तेव्हा निघेल आणि तोपर्यंत मी ह्याला जसं आहे तसंच वापरणार आहे. चला आता पुढचा व्हिडिओ बघू. हे बघा आता याच्यामध्ये तेल टाकून घेतलं, लसूण टाकून घेतलं, याच्यामध्ये आलं पण टाकायला लागतं पण मी आलं नाही टाकलेलं. तर आता ह्याच्यामध्ये हे थोडंसं सौते करायचं याला. हे बघा थोडंसं मी फक्त जस्ट त्याला असं थोडंसं फ्राय करून घेते, जास्त काळा नाही करायचं. त्याच्यामध्ये हा जो कापून घेतला आहे कांदा आडवा आडवा लगेच टाकून घ्यायचा. कांदा झाला, कांदा त्याच्यानंतर हे टाकून घ्यायचं कोबी. ठीक आहे, लगेच लगेच टाकून घ्यायचं हे सगळं. त्याच्यामध्ये हे आडवा कापलेला टोमॅटो आणि याला छान असं मिक्स करायचं. थोडा फास्ट गॅस ठेवायचा आणि त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेते मी, एका हाताने येत नाही. आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. हे बघा मी मीठ टाकून घेतले आणि फास्ट केला आहे गॅस. ह्याला आपल्याला फक्त सॉते करायचं असतं, जास्त ह्याला भाजायचं नसतं. तर मी गॅस कमी करते आणि हे बघा हे असं अशा प्रकारे हे आपलं तयार झालं. ठीक आहे, तर आता पुढे सांगते तुम्हाला कसं करायचं. वस्तू घेते जरा. आणि ही जी मॅगी आहे ना ती मी पाण्यामध्ये थोड्या पाच दहा मिनटं भिजत ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा ओली आहे ही. आता याच्यामध्ये एक चमचा सोया सॉस टाकायचा. ठीक आहे, सोया सॉस टाकला आपण, ह्याला आता हलवून घेणार आहोत. त्याच्यानंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये टोमॅटो केचप, जेणेकरून आंबटपणा जो आहे तो कंट्रोल व्हायला मदत होते. हे बघा आता हे असं दिसतंय. ठीक आहे, सोया सॉसने त्याला आता असा रंग आलेला आहे. हे बघा आता मी टाकते ह्याच्यामध्ये टोमॅटो केचप. तुम्हाला जेवढं गोड लागत असेल किंवा जास्त तिखट नसेल आवडत तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे टाकू शकता. ठीक आहे, टोमॅटो केचप टाकलं की याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता बघा याला कसा रंग आला आहे. आता ते करपायला लागलं होतं म्हणून थोडा गॅस कमी केला, पण हे सगळं फास्ट गॅसवरच करायचं, चायनीजचे जे पदार्थ आहेत ते. आणि आता मी ह्याच्यामध्ये ही जी आहे ती मॅगी सगळी टाकून देणार. ठीक आहे, आता ही मॅगी टाकली ना, ह्याच्यामधनं वर मसाला वगैरे टाकायचा छान असा मस्त, थोडं लाल तिखट टाकायचं, ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि याला छान असं हलवून घ्यायचं. आधी पण मीठ टाकलेलं आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि हे बघा मीठ टाकते, जास्त नाही टाकणार मीठ, कारण सोया सॉसमध्ये पण मीठ असतंच, त्याच्यामुळे आता मीठ मीठ टाकून घेतलं. हे बघा थोडंसं लाल तिखट त्याच्यामध्ये टाकणार आहे, थोडासा आपला घरी घरगुती टच त्याला देत आहे मी. आता याला मस्तपैकी हलवून घ्यायचं, असं हलवा किंवा तुम्ही कसं पण हलवा, त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ही आणि हा जो आहे ही मॅगीच आहे एकंदरीत, म्हणून आता मॅगी मसाला माझ्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, तर मी आता हे मॅगी मसाला जो आहे त्याच्यामधला पण थोडासा त्याच्यामध्ये टाकणार आहे. पूर्ण टाकलं तरी काही हरकत नाही, पण पूर्ण नाही कसं होतं कधी कधी कशी तरी टेस्ट येते, त्याच्यामुळं पूर्ण न टाकता अर्धी वगैरे टाकायची. पण आता ह्याला हे पूर्ण टाकायला लागणार आहे, त्याच्यामुळे आता टाकून घेते. हे बघा गेला हा मॅगी मसाला याच्यामध्ये. ठीक आहे, तर आता ह्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित, बघायचं खाली लागायला नाही पाहिजे, कारण आता याच्यामध्ये पाणी नाही आहे ना जास्त, त्याच्यामुळं कदाचित ते खाली लागू शकतं, त्याच्यामुळं हे बघा हे अभी अपनी हो गई मॅगी. तुम्ही ह्याच्यामध्ये कांद्याची पात म्हणा, म्हणजे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही ह्यात टाकू शकता, कांद्याची पात, कोथिंबीर. असं नाही की बाबा आपण एखादा च चायनीज पदार्थ बनवला आहे तर त्याच्यामध्ये ते काय पडणार नाही. आणि तुमच्याकडे टोमॅटो केचप नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडी साखर ॲड करू शकता सोया सॉस टाकल्यानंतर. ठीक आहे, घरगुती आहे मस्त अशी ही रेसिपी. हे बघा तयार झालेली आहे आपली मॅगी. तुम्ही म्हणजे थोड्या वेळ असं जास्त भिजवायचं असेल तर भिजू शकता. ठीक आहे, चला पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असे छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप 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 thanks. मी प्लेटिंग करून घेते ह्याचं आणि तुम्हाला दाखवते मग. हे बघा ही झाली आपली मस्त अशी मॅगी तयार. आणि तुम्ही का नाही ह्याच्यामध्ये आता सपोज आपण जे ह्याच्यामध्ये टाकले ना पदार्थ ते कच्चे पण टाकू शकता. आता बघा मी तुम्हाला दाखवते, जसं की माझ्याकडे टोमॅटो अवेलेबल आहे, कांदा अवेलेबल आहे आणि हे पण अवेलेबल आहे कोबी. तर मग मी आता ह्याच्यावर असं टाकून घेते.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं टाकू पण शकता याच्यामध्ये. टोमॅटो आहे सपोज, टोमॅटोला तुम्ही असं सजवू शकता छान छान. भरपूर जणांना आवडतं, सॅलड असतं ना एकंदरीत हे, त्याच्यामुळे आता बघा तुम्हाला दाखवते. कांदा पण तुम्ही घेऊ शकता ॲज अ सॅलेड, ह्याच्यावर तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही जी आपली घरगुती मॅगी आहे तर ती आपण अशी पण बनवू शकतो.
तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडेलच. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. तर अशा प्रकारे आता मी ही मॅगी एन्जॉय करत आहे. तर तुम्ही पण या सगळेजण एन्जॉय करा मॅगी. Bye bye guys.